शेअर ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक केल्यास चांगला नफा मिळेल असं आमिष दाखवून फसवणूक केल्याच्या दोन घटना समोर आल्या. सायबर चोरट्यांनी दोन महिलांची तब्बल सतरा लाखांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी रविवारी येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एका सेहेचाळीस वर्षीय महिलेने येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी चिंशी अजुडिया आणि फरजाना शेख याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार मार्च दोन हजार बावीस ते जून दोन हजार चोवीस या दरम्यान घडला. आरोपींनी फिर्यादी महिलेचा विश्वास संपादन करून स्टॉक ट्रेडिंगमध्ये अल्पावधीत नफा मिळवता येऊ शकतो असं आमिष दाखवलं. महिलेकडून आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपये घेऊन कोणताही परतावा न देता फसवणूक केली आहे. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेळके हे पुढील तपास करतायत. दुसऱ्या घटनेमध्ये शास्त्रीनगर येथे राहणाऱ्या छत्तीस वर्षीय महिलेने फिर्याद दिली आहे. अज्ञात आरोपींनी व्हॉट्सअपवर एका ग्रुपमध्ये ऍड करून शेअर ट्रेडिंगची माहिती दिली. नफा मिळवून देण्याचं प्रलोभन दाखवलं. त्यांचा विश्वास संपादन करून बँक खात्यातील एकूण आठ लाख बेचाळीस हजार रुपये घेऊन कोणताही परतावा न देता फसवणूक करण्यात आली आहे. याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक शेळके करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.